महापालिका पथविक्रेता समिती सदस्य निवडणुकीत चार सदस्य विजयी. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या पथविक्रेता सदस्य दोन हजार चोवीस निवडीसाठी शुक्रवारी तेवीस ऑगस्ट रोजी मतदान पार पडले. या निवडणुकीची मतमोजणी सायंकाळी शाळा क्रमांक तीन मध्ये पार पडली. या मतमोजणीमध्ये खुल्या प्रवर्गातून सादिक शब्बीर बागवान आणि अमित महादेव मोतुगडे हे तर खुला प्रवर्ग महिलांमधून श्रीमती बेबी दावल मुल्ला आणि अल्पसंख्याक गटातून केस मम अहमद मुनीर अलगूर हे चार उमेदवार विजयी झाले. सकाळी सात ते तीन वाजेपर्यंत तीन मतदान केंद्रावर यासाठी सदस्य निवडीसाठी मतदान प्रक्रिया पार पडली. यामध्ये एकूण झालेल्या मतदानात खुल्या प्रवर्गाचे उमेदवार सादिक शब्बीर बागवान यांना सातशे बासष्ट तसेच अमित महादेव मोतुगडे यांना सातशे एकोणऐंशी इतकी मते मिळाली. तर खुला प्रवर्ग महिलांमधून श्रीमती बेबी दावल मुल्ला या आठशे नऊ मतांनी विजयी झाल्या, तर अल्पसंख्याक गटातून नऊशे त्रेचाळीस मते घेत केस अहमद मुनीर अलगूर हे चार उमेदवार विजयी झाले. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मनोज कुमार देसाई, सहाय्यक निवडणूक अधिकारी सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे यांनी काम पाहिले. उपायुक्त वैभव साबळे, ज्योती सरवदे, आमीन, मनपा कर्मचारी, अधिकारी यांनी मतमोजणी व निकाल इत्यादी कामे यशस्वी केली आहेत.
घेऊन काढून जरी केलं तरी
एकदम करतो हे एका बाजूला पांढरी द्यायची तर पांढरे, गुलाबी कुणाला द्यायचे?
फक्त ऐसा कैसे इसकी चालू है, दो मिनट में बीएनबी भी लीड में अपने.